नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 1 October. तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे व कोणत्या भागामध्ये उद्याच्याला जे आहे पावसाला उघडीप राहील, तर आपण सविस्तर Havaman andaj या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला सध्या जे आहे पावसाला सध्या आपण पाहत आहे की सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे. राज्यामध्ये तुरळक ठिकाणी काही भागामध्ये थोडाफार पाऊस पडत आहे, हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. अन्यथा जे आहे शक्यतो राज्यामध्ये फक्त जे आहे आता सध्या आपलं हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहत आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता जे आहे आज दिनांक आहे 30 सप्टेंबर आणि आजसुद्धा जे आहे राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये म्हणजे जवळजवळ सगळ्याच भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आजच्या दरम्यान फक्त जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळाले दुपारनंतर. आता सध्यासुद्धा आपलं जे आहे आता सध्या जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आता सध्यासुद्धा राज्यामध्ये जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे मराठवाड्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. तसेच विदर्भामध्ये सुद्धा आज रात्री दरम्यान हवामान कोरडे राहील. उत्तर महाराष्ट्र, कोकण या सगळीकडे जे आहे शेतकरी मित्रांनो सगळ्या भागामध्ये हवामान कोरडे राहील. फक्त जे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आजच्या दरम्यान थोडाफार पाहायला मिळेल. अन्यथा कोणत्याही भागामध्ये कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त सोलापूर आणि सांगली या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो कोणत्याही भागामध्ये आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे आज रात्री ते सकाळी पहाटेपर्यंत सकाळपर्यंत कोणत्याही भागामध्ये आणि कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. सगळीकडे जे आहे हवामान कोरडे राहील, हा अंदाज या ठिकाणी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो आता जे आहे उद्या दिनांक आहे 1 October. तर आता राज्यामध्ये जे आपला तर उद्या 1 ऑक्टोबरच्या दरम्यान जे आहे राज्यातील हवामान कसे राहणार आहे तर या ठिकाणी जाणून घेऊयात. तर आता उद्या 1 ऑक्टोबरच्या दरम्यान उद्या सकाळच्या दरम्यान राज्यामध्ये जे आहे सगळीकडे हवामान कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता उद्या सकाळच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. सकाळच्या दरम्यान उद्याच्याला जे आहे हवामान कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल. सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त ढगाळ वातावरण राहील. शेतकरी मित्रांनो उद्यासुद्धा जे आहे राज्यामध्ये जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला कोणत्याही भागामध्ये कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. उद्याच्या दरम्यान राज्यातील हवामान जे आपल्याला पूर्णपणे कोरडे राहील. फक्त दुपारनंतर थोडंफार ढगाळ वातावरण राहील, पाऊस काय पडणार नाही. शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे शेतकरी राज्यामध्ये उद्याच्याला सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. पावसाची शक्यता आपल्याला कोणत्याही भागामध्ये पाहायला मिळणार नाही. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी जे काय आपली शेतीची जी कामे राहिली असेल ते शेतीची कामे जे आहे शेतकऱ्यांनी करून घ्यावी. फक्त आता शेतकऱ्यांना जे आहे आता 2 ते 3 दिवस राहिलेले आहे शेतकऱ्यांकर, कारण की राज्यामध्ये जे आहे पुन्हा एकदा पावसाचा जोर या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यामध्ये आता जे आहे पाऊस जो आपल्याला पाहायला मिळणार आहे तो 6 तारखेपासून म्हणजे 6 ऑक्टोबरपासून राज्यामध्ये जे आहे पुन्हा एकदा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. 6 ऑक्टोबरपासून राज्यामध्ये पुन्हा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये 5 तारखेपर्यंत राज्यातील हवामान जे आहे कोरडे राहील. म्हणजे 5 तारखेच्या दरम्यान, 5 तारखेला म्हणजे शनिवार आहे आणि शनिवारच्या दरम्यान आपल्याला जे आहे 5 तारखेपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. 4 तारखेपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. या शनिवारपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. शनिवारच्या दरम्यान आपल्याला जे आहे जो पाऊस पडणार आहे, शनिवारच्या दरम्यान 5 तारखेला जो पाऊस पडणार आहे तो पाऊस फक्त जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आणि कोकण भागामध्ये राहील. म्हणजे सोलापूर, सातारा, सांगली तसेच जे आहे पुणे, लातूर, अहमदनगर आणि म्हणजे थोडा अहमदनगर आणि बीड भागामध्ये कमी राहील, परंतु जे आहे सोलापूर वगैरे सातारा या भागामध्ये, सांगली या भागामध्ये 5 तारखेच्या दरम्यान, 5 तारखेला सायंकाळच्या दरम्यान पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे 5 ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 4 तारखेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. पावसाची शक्यता कोणत्याही भागामध्ये पाहायला मिळणार नाही. तर शेतकऱ्यांचे जे काय आपले शेतीची कामे राहिली असेल, शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे जे आपल्याला येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपली शेतीची कामे जे आहे शेतकऱ्यांनी करून घ्यावी. कारण की राज्यामध्ये आता पुन्हा एकदा पाऊस सुरू झाला का राज्यामध्ये परत जे आहे राज्यामध्ये 6 तारखेपासून. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता जे आहे 6 तारखेपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. म्हणजे 5 तारखेपासूनच ऑक्टोबरपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. 5 ऑक्टोबरपासूनच राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि 5 ऑक्टोबरपासून ते जवळजवळ राज्यामध्ये 2 ते 3 दिवस पाऊस राहणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पावसाला जे आहे उघडीप राहील. जो आहे 5, 6, 7 तारखेपर्यंत पाऊस राहील. 7 तारखेपर्यंत म्हणजे पाऊस राहील, राज्यामध्ये पाऊस राहील. आणि हा पाऊस जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस काही विदर्भामध्ये सुद्धा पडणार नाही आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा कमी पडेल. फक्त जे आहे हा पाऊस फक्त पुढील 3 दिवस म्हणजे 5, 6, 7 तारखेदरम्यान जो पाऊस पडेल हा पाऊस फक्त पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये राहील. या इकडे दुसरीकडे काय पाऊस शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. 8 तारखे जवळजवळ 8 तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस राहील. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो जे आहे 9 तारखेलासुद्धा जे आपल्याला राज्यामध्ये जे आहे शक्यतो जे आहे 5 तारखेपासून जो पाऊस सुरू झाला हे पाऊस जवळजवळ राज्यामध्ये 9 ते 10 9 तारखेपर्यंत राहील. आणि 9 तारखेपर्यंत जो पाऊस पडणार आहे तो फक्त पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये राहील. उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये काही पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्या ठिकाणचे हवामान आपल्याला कोरडे राहील. 5, 6 तारखेला 7 5 तारखेच्या हवामान कोरडे राहील. आणि विदर्भातसुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो हवामान कोरडे राहील. फक्त 9 तारखेला थोडाफार पाऊस पडेल 8-9ला. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये फक्त जे आहे मराठवाड्यातील जो पश्चिम महाराष्ट्रातील जो भाग आहे म्हणजे बीड जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड आणि नगर जिल्हा या भागामध्ये थोडाफार कमी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल.
अन्यथा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, तसेच आपण पुढचा अंदाज या ठिकाणी पुढे कोणत्या भागामध्ये पुढचा अंदाज आपण या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू कुठे पाऊस पडेल आणि कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. कारण की अजून 4-5 दिवस आहे, त्यामुळे वातावरणामध्ये थोडाफार अजून बदल होऊ शकतो. त्यामुळे आपण या ठिकाणी त्याच भागामध्ये पाऊस पडेल हाही आपण या ठिकाणी नक्की सांगू शकत नाही. कारण की राज्यामध्ये जे आता उद्याचा हवामान आपण या ठिकाणी आपण सांगू शकतो. कारण की शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता जे आहे पुढीलचा जो पाऊस पडणार आहे 5-6 तारखेच्या दरम्यान तो पाऊस नेमकी कोणत्या भागामध्ये पडेल या ठिकाणी आपण फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस फक्त जे आहे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये राहील, मराठवाड्यामध्ये राहील का विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये राहील याचा अंदाज आपण जे आहे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, तर आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण आत्ताच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याचा हवामान आपण या ठिकाणी पाहिलेलाच आहे. उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. शेतकऱ्यांनी जे आहे हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.